आगामी विधानसभेच्या पार्श्वभूमीवर एमआयएमचा महाविकास आघाडीला प्रस्ताव पाठवण्यात आलाय. एमआयएम महाविकास आघाडीशी तडजोड करण्यास तयार आहे. जागा देण्याविषयी महाविकास आघाडीनं भूमिका स्पष्ट करावी, इम्तियाज जलील यांनी या संदर्भातलं आवाहन केलं. या प्रस्तावासंदर्भात कल्पना नसल्याचं महाराष्ट्र काँग्रेसचे अध्यक्ष nanapatole यांनी म्हटलंय.
आज पुन्हा आपल्याला सांगतो की आम्ही कुठल्याही प्रकारचा तडजोड करायला तयार आहे. आम्ही तर 2088 सीट्स मागितलेलं नाही आहे. तुम्ही आम्हाला किती सीट्स द्यायचे एकदा स्पष्ट करून द्या. की आमची ताकद फक्त 2 सीट्सवर आहे, 5 सीट्सवर आहे, 10 सीट्सवर आहे, हे आम्हाला स्पष्ट करून द्या. मग ते सीट्स वगळून आम्ही कोणत्याही दुसऱ्या सीट्सवर आमचा दावा ठोकणार नाही.
मुस्लिम बहुल असलेल्या 28 विधानसभा मतदारसंघासाठी काही तडजोड म्हणून एक काही प्रस्ताव आला होता.
मला माझे काही अजून ऑफिसला माझ्या काय काय कागद आला असेल तर मला माहिती नाही, पण मला अजून काही पाहण्यात आलेलं नाही.